गडचांदूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापुढे तसेच त्याच्या विरुद्ध दिशेला असलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापुढे एवढ्या मोठ्या प्रमाणात चिखल गाढ झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गड्डे पडलेले आहे आणि हे एक प्रकारे या स्मारकापुढे होणारं चिखल म्हणजे महापुरुषांची विटंबनाच आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही गडचांदूर नगरपालिका प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत की येणाऱ्या आठवड्याभरामध्ये तुम्ही या ठिकाणचं चिखल संपवून या ठिकाणी रस्ता व्यवस्थित करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे याच चिखलाच्या माध्यमातून चिखल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.